लग्न ठरलं? Thanks to Marathi Matrimony.
लग्न म्हणजे मराठी मॅट्रिमनी. विश्वासाची 26 वर्ष, लाखो सुखी दाम्पत्य. डाउनलोड करा मराठी मॅट्रिमनी.
अन्न आणि औषध प्रशासन जे आहे ते लाचखोरीच्या प्रकरणामुळं राज्यभरात गाजताना पाहायला मिळते. एकीकडे हे लाच प्रकरण असेल, दुसरीकडे या खात्याचे मंत्री जे आहेत ते नरहरी झिरवळ देखील चर्चेत येताना पाहायला मिळते. त्यांचा खाजगी सचिव जो आहे तो त्याला देखील कार्यमुक्त करण्यात आल्याचं पाहायला मिळत होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर याच खात्यातली मोठी जी आहे ती घटना समोर आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. Solapur जिल्ह्यातल्या माढा तालुक्यामधील बावी गावामध्ये जे आहे ते अन्न व औषध प्रशासन अधिकारी असलेल्या रेणुका पाटील यांना जे आहे ते कारवाईसाठी छापा टाकण्यासाठी गेले असता जे आहे ते त्यांच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न जो आहे तो झाल्याचं एकंदरीत चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत होतं. TV9च्या हाती हा व्हिडिओ देखील आला होता. आपण ती बातमी जी आहे ती ब्रेक देखील केली होती. आपण जर पाहिलं तर सध्या Solapurच्या माढा पोलीस ठाण्यासमोर आपण आहोत आणि ज्या ठिकाणी आपण आहोत याच दरम्यान जी आहे ती ही कारवाई करण्यात आलेलं पिकअप आहे आणि या पिकअपमध्ये जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे गुटखा जे आहेत ते या ठिकाणी जप्त करण्यात आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. डायरेक्टर नावाचा गुटखा जो आहे तो जवळपास 30 पोती जे आहेत ते या दोन पिकअपमधून जे आहे ते जप्त करण्यात आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. वेगवेगळे सुगंधित जे आहेत गुटखे जे आहेत ते अन्न औषध प्रशासनानं जे आहे ते ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळतं. एकीकडे जवळपास 36 लाख 68 हजाराचा माल जो आहे तो जप्त करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. माढा तालुक्यातलं बावी गावामध्ये जे आहे ती ही कारवाई करण्यात आल्याचं पाहायला मिळते. अन्न औषध प्रशासनानं जे आहे ती ही धडक कारवाई केली आणि या धडक कारवाईसाठी गेलेल्या महिला अधिकाऱ्यांवर जे आहे तो जीव मारण्याचा प्रयत्न देखील झाल्याचा प्रकार जो आहे तो समोर आल्याचं पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर हे पिकअप आहेत. घटनास्थळी जर आपण पाहिलं असेल तर 3 पिकअप होते, मात्र एक पिकअप जो आहे तो पळून, एक पिकअप आणि तो चालक जो आहे तो पळून जाण्यात यशस्वी झालेला आहे. मात्र या अन्न औषध प्रशासनाला जे आहे ते 2 पिकअप पकडण्यात जे आहे ते यश आलं ना. आपण पाहिलं तर याच त्या महिला अधिकाऱ्यांच्या गाडी आहे की ज्या गाडीला ज्या पकडण्यास गेलेल्या गाडीला जे आहे ते याच गाडीला जे आहे ते ठोकरण्याचा प्रयत्न झाला आहे. आपण जर पाहिलं असेल तर हीच ती गाडी आहे. रेणुका पाटील याच गाडीनं कारवाई करण्यासाठी त्या ठिकाणी बावीमध्ये पोहोचल्या होत्या आणि या ठिकाणी असलेल्या त्या अवैध गुटख्यावर कारवाई करत असताना त्या गाडीच्या पिकअपच्या चालकानं जे आहे ती गाडी जी आहे ते ठोकरून जे आहे ते जीवे ठार मारण्याचा प्रयत्न झाल्याचं प्रकरण जे आहे ते समोर आलं होतं आणि हीच गाडी ती आहे ते रेणुका पाटील या अधिकारी आहेत Solapur जिल्हा प्रशासन अधिकारी म्हणून आणि याच ठिकाणी जे आहे ते प्रकार जो आहे तो आपल्याला समोर येताना पाहायला मिळतो. ज्या पद्धतीने एकीकडे अन्न औषध प्रशासन राज्यभरात गाजताना पाहायला मिळते आणि दुसरीकडे हा जो आहे तो धक्कादायक प्रकार एका महिला अधिकाऱ्यावर जो आहे तो जीवे ठार मारण्याचा प्रयत्न झाल्याचं एकंदरीत प्रकरण समोर आले. आपण जर पाहिलं असेल तर 2 पिकअप जे आहेत त्या या घटनेमध्ये जप्त करण्यात आल्याचं पाहायला मिळतं. डायरेक्टर नावाचा सुगंधित गुटखा जो आहे तो या ठिकाणी जो आहे तो जवळपास 130हून अधिक मोठी पोती जी आहेत ते जप्त करण्यात आले. काही बॉक्स आहेत आणि या ठिकाणी आपण पाहिलं असेल 3 पिकअप होते, मात्र 2 पिकअप जे आहेत ते या विभागाला जे पकडण्यात यश आलं आणि एक पिकअप चालक आणि तो पिकअप जो मालक आहे तो पळून जाण्यात यशस्वी झाला आहे. त्यामुळे या प्रकरणात नेमका काय अपडेट येतात, जवळपास 1 वाजता जे आहे ते गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू होती, मात्र जवळपास आज 7 7:30 वाजून लोटून गेल्या, अद्याप गुन्हाची प्रोसेस अद्याप ही चालू आहे. मात्र आपण जर पाहिलं असेल तर 7 जणांवर जे आहे ते या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 3 गाडीचे चालक असतील, मालक असतील आणि एक सिद्धू पवार म्हणून जे रोपळे जे आहेत तालुका माढा यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान आता या प्रकरणातले अपडेट काय समोर येतील, या महिला अधिकाऱ्यावर इतपत टोकाचं धाडसी पाऊल जे आहे ते अवैध गुटखा चालकांकडून मालकांकडून जे आहे ते केलं जात असले तर चित्र एकंदरीत पाहायला मिळते. आणि जवळपास 7 तासावरून जे आहे ते अधिक वेळ या महिला अधिकारी जे आहेत ते माढा पोलीस ठाण्यात ठाण मांडून बसलेले आहेत. माझे सहकारी कॅमेरा पर्सन तानाजी सूर्यवंशीसह मी संदीप शिंदे, TV9 Marathi, Madha, Solapur.
लग्न ठरलं thanks to Marathi matrimony.
लग्न म्हणजे मराठी मॅट्रिमनी. विश्वासाची 26 वर्ष, लाखो सुखी दाम्पत्य. डाउनलोड करा मराठी मॅट्रिमनी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.